नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील वडदाजवळ चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विसरवाडीहून नंदुरबारकडे जाणारी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के अडतीस त्रेपन्न आणि सी एन जी घेऊन नंदुरबारहून बारडोलीकडे जाणारा आयशर ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस यांच्यात भीषण धडक झाली. या अपघातात कुकतार, तालुका धडगाव येथील राजेश भगतसिंग पटले, वय वीस, गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नानिजधाम रुग्णवाहिका सेवा पायलट सुरेश वसावे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी युवकाला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. परंतु प्रकृती चिंताजनक असल्याने वैद्यकीय उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान राजेश पटले यांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या पथकाने भेट देऊन पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.